असोसिएट टुरिझम आणि व्यंकटेश्वरा ट्रॅव्हल्स घेऊन येत आहे नवीन बस सेवा. कोल्हापूरपासून daily bus route Mangalore, Bangalore, Salem, Coimbatore, Ahmedabad, Rajkot, Hyderabad, Vijayawada, Nagpur. आपल्या सर्वांच्या सुखकर प्रवासासाठी ही आरामदायी स्लीपर कोच बस सेवा दोन्ही बाजूने उपलब्ध असणार आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क W W dot Vita bus dot in. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव झिरो पाच छप्पन्न बारा झिरो एक आणि ऐंशी ऐंशी ब्याण्णव डबल झिरो छप्पन्न. कार्यालय कावळा नाका, ताराराणी पुतळ्यासमोर, कोल्हापूर.
KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
मनपा टेंबलाईवाडी विद्यालयाची शैक्षणिक गुणवत्ता दर्जेदार, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे गौरव उद्गार. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी लोकसभा निवडणुकीच्या व्यस्त कामकाजातून वेळ काढत महाराष्ट्र शासनाच्या स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत घेतल्या जात असलेल्या संकलित मूल्यमापन चाचणी संदर्भात मनपा टेंबलाईवाडी विद्यालयास भेट दिली. सदर भेटी दरम्यान इयत्ता तीन री ते सात वीच्या वर्गांना भेटी देऊन परीक्षा व्यवस्थेची पाहणी केली. त्यामध्ये शाळेने परीक्षेसाठी केलेले नियोजन, बैठक व्यवस्था, विद्यार्थी उपस्थिती व विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या प्रश्नपत्रिकांची पाहणी केली. काही प्रश्नांवर विद्यार्थ्याशी चर्चा केली. त्याशिवाय सर्व वर्गामध्ये फिरून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्याच्या आवडीनिवडी, सुट्टीतील नियोजन, मामाचे गाव इत्यादी विषयावर मुलांशी मुरब्बी शिक्षकाप्रमाणे मोकळेपणाने संवाद साधला. त्याचबरोबर मुलांनी सुट्टीचा उपयोग पोहायला शिकणे, सायकल शिकणे, वेगवेगळी पुस्तकं वाचण्यासाठी करावा तसेच करिअर घडवण्यासाठी प्रामाणिक कष्ट करावेत असा मोलाचा सल्लाही दिला. याप्रसंगी टेंबलाईवाडी विद्यालयाने शिष्यवृत्ती परीक्षेत मिळवलेले यश, शाळेची वाढलेली पटसंख्या, क्रीडा, कला व सांस्कृतिक क्षेत्रात केलेली उल्लेखनीय कामगिरी व शाळेतील विविध उपक्रमांची माहिती जाणून घेऊन सर्व स्टाफचे कौतुक केले. तसेच शाळेच्या भविष्यातील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रत्यक्ष जिल्हाधिकारी आपल्यामध्ये रममाण झाल्याने विद्यार्थी भारावून व आनंदून गेले. जिल्हाधिकाऱ्यांनीही निरागस विद्यार्थ्यांमध्ये मिसळून लहान होण्याचा आनंद घेतला व शाळेच्या घोडदौडीविषयी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी एस के यादव, पर्यवेक्षक विजय माळी, शाळेचे मुख्याध्यापक श्री विलास पिंगळे तसेच शाळेतील सर्व शिक्षक, सेवक उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.